नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कला जेवत असते तेव्हा तिला थोडंसं तिखट असलं तरी पण भयंकर तिखट लागतं. त्यामुळे आता तिचे आईवडील तिला हसतात आणि तिला म्हणतात, तुला जावई बापूंची सवय लागली आहे, त्यांना पण अजिबात तिखट चालत नाही ना, आणि तुला पण आता तसंच होत आहे. तेव्हा लगेचच कला चिडून म्हणते, हो लागली आहे मला सवय त्याची, मग काय करायचं आता, आणि त्याला थोडंसं तिखट चालत नाही आणि खाल्लं तरी तो सगळ्यांशी तिखटच वागत असतो, असं म्हणून ती आता आई वडिलांवर चिडत असते. दुसरीकडे मात्र आता अद्वैत खाताना खूप आवाज करून खात असतो. इकडे मात्र आता अनामिका म्हणत असते की माझी आई गुळपोळी खूप छानच बनवते, ती मात्र आता खूप उत्तम बनवते, त्यामुळे मी आपल्या घरच्यांसाठी सगळ्यांसाठी तिला ह्यावेळेला बनवायला सांगते आंबा पोळी. तर तेव्हा मात्र आता घरातले सगळेजण खूपच खुश होतात, हो ठीक आहे सांग. इकडे मात्र अद्वैतचं खाणं विचित्र पद्धतीनेच चालू असतं, त्यामुळे त्याला सरोज अडवते. तर तो म्हणतो सॉरी, माझ्या लक्षातच आलं नाही, तरी पण तो पुन्हा तसंच खात असतो. त्यामुळे सरोज त्याला म्हणते, काय झालं आहे तुला, तू एवढे मॅनर्स पाळणारा आहे आणि आज असं पचक पचक करून काय खातो आहे. तेव्हा मात्र आता तो पुन्हा भानावर येतो आणि त्याच्या हातातनं चमचा पण पडतो. इकडे मात्र आबांच्या लक्षात येतं की कलासारखं सगळंच हा वागतो आहे, कलाच्या सवयी आता अद्वैतच्या अंगी उतरलेल्या आहे. दुसरीकडे कलाचं पण तसंच असतं, अद्वैतच्या सवयी मात्र कलाच्या अंगी उतरलेल्या असतात. एकमेकांच्या सहवासामुळे हे सगळं घडत असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैतच्या सांगण्यावरनं त्याच्या ऑफिसवरनं कलाला फोन येतो की बारा टिफिनची ऑर्डर आहे. तेव्हा कला होकार देते आणि बोलताना तो व्यक्ती खरेनेच टिफिन पाठवले तर बरे होईल असं म्हटल्यावर कलाला संशय येतो. ती विचारते कुठून ऑर्डर देत आहे, तेव्हा तो व्यक्ती सांगू लागतो चांदेकर ऑफिसमधनं. तर त्यामुळे चिडून कला फोन ठेवते. तर तो व्यक्ती अद्वैतला सांगतो, तर अद्वैत म्हणतो काळजी करू नको, आत्ता फोन येईल. आणि असं म्हणतात तीन मनोज तर पुन्हा एकदा कलाचा फोन येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.